रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात बेणसे झोतिरपाडा विभागातील शेतकरी आक्रमक. शेतकरी योगेश अडसुळे यांचं आमरण उपोषण सुरू. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होतीये. अशातच रिलायन्स नागोठणे कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात बेणसे सिद्धार्थनगर व विभागातील शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. पाईपलाईन बाधित शेतकऱ्यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी निवेदनानुसार आपली शेतजमीन वाचवण्यासाठी योगेश अडसुळे व अन्य शेतकऱ्यांनी दंड थोपटलेत. रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात शेतकरी योगेश अडसुळे यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. या लढ्याला शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. रिलायन्सनं प्रकल्प उभारत असताना येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारीची रिलायन्स व्यवस्थापनाकडून लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार असल्याची विश्वासार्ह हमी आजवर दिली गेलेली नाही. अशातच येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाने आंदोलनाचं हत्यार उपसलंय. उपोषणकर्ते योगेश अडसुळे यांनी रायगड जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे स्पष्ट म्हटलंय की आमची वडिलोपार्जित मिळकत क्रमांक 9/2 अ क्षेत्र 03906 ही जमीन तत्कालीन इंडियन पेट्रोकेमिकल्स या सरकारी कारखान्याकरता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत खरेदी करणीकामी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पार न पाडता तसेच आम्हाला सदर जमिनीचा कोणताही मोबदला न देता परस्पर सदर जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या नावानं करून फसवणूक केली असल्याची तक्रार अडसुळे यांनी केली आहे. आता रिलायन्स नागोठणे कंपनीकडून शेतजमिनीत पेट्रोलियम कायदा 1962चे उल्लंघन करून पाईपलाईन टाकणेकामी उल्लंघन केलंय. त्यामुळे सदरचं काम थांबवून मला न्याय मिळावा यासाठी बेणसे सिद्धार्थनगर इथं आमरण उपोषण सुरू केलं असून आज जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही, असा इशारा अडसुळे यांनी दिलाय. तर या न्यायिक आंदोलनात माझ्या पतीच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्यात रिलायन्स व्यवस्थापन व प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा निकिता योगेश अडसुळे यांनी दिलाय. आपल्या मागणींचे व तक्रारीच्या निवेदनाची प्रत माहिती करता रायगड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक रायगड, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अलिबाग, प्रांताधिकारी पेण, पोलीस निरीक्षक नागोठणे आदींना देण्यात आले आहे. सदर नव्यानं प्रकल्प उभारत असताना धक्कादायक म्हणजे यासंबंधी कोणतीही जनसुनावणी घेण्यात आली नाही. तसेच स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी, नागरिकांच्या एकाही समस्येचं निराकरण करण्यात आल्या नसल्याच्या तक्रारी रायगड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे करूनही प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले व स्थानिकांच्या प्रश्नांवर प्रशासनानं एकही बैठक लावली नसल्यानं स्थानिकांमधून असंतोषाची भावना उफाळून आली आहे.
ताई, काय नाव तुमचं आणि जे उपोषण चालू आहे काय सांगाल त्याबद्दल?
माझे नाव निकिता योगेश अडसुले. मी बेणसे सिद्धार्थनगर इथली रहिवासी आहे आणि माझे पती योगेश अडसुले यांचं आता आज आमरण उपोषण चालू झालेले आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या शेतामधून या रिलायन्स कंपनीने जी गॅस लाईन चालू टाकलेली आहे, खोदकाम चालू केलेलं आहे, ते आम्हाला न विचारता बेकायदेशीर काम चालू केलेले आहे. त्यांनी ते हा काम त्वरित थांबवावा आणि आमची जमीन आम्हाला परत मिळावी आणि जोपर्यंत आमची जमीन आम्हाला परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालूच ठेवणार आहोत. आणि जर माझ्या मिस्टरांच्या जीवाला जर काही झालं तर ही रिलायन्स कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासन जबाबदार राहील, एवढेच सांगते.
काय नाव आपलं आणि आज या ठिकाणी योगेश अडसुळे यांचं आमरण उपोषण सुरू आहे, काय नेमकी आपली मागणी आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी कारभार सुरू आहे?
मी बेणसे सिद्धार्थनगर इथला बौद्ध समाजाचा एक अध्यक्ष असून त्याशिवाय ग्रामपंचायत बेणसे झोतिरपाडा या संघर्ष समितीचा सुद्धा अध्यक्ष आहे. आज जवळजवळ 3 महिने का 4 महिने झाले आम्ही संघर्ष कमिटी व आमचे बौद्ध समाज हे सर्व ह्या कंपनीच्या विरोधात एक संघर्ष आम्ही उभा केलेला आहे व कंपनीशी न्याय मागत आहे. कंपनी आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही समस्या पुऱ्या करत नाही व आमच्या बौद्ध समाजाची इथली स्मशानभूमीसुद्धा त्यांचा इथून जाण्याचा हटवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याशिवाय इथून गावात जर कुठं आग लागली, स्मशानचा आपला ह्याचा स्फोट झाला, सिलेंडरचा स्फोट झाला, त्या सिलेंडरचा स्फोट झाला तर इथं येण्यासाठी अग्निशमनची गाडीसुद्धा येण्याची मार्ग हे ठेवलेला नाही. ते सुद्धा मार्ग येण्यासाठी, गाडी येण्यासाठी आम्ही रस्ता मागत आहोत, ते सुद्धा आम्हाला आमच्यावरती अन्याय करत आहेत. या संदर्भात आज इथं शेतकऱ्यांचा एवढा जमीन गेलेली आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्या वालापावटीत जो कडधान्याचं शेती आहे व भात शेती आहे, या शेतीचा उद्ध्वस्तपणा झालेला आहे. या कंपनीचा जो केमिकल पाणी आहे, वेस्ट वॉटर पाणी आहे, हा आत्ताच्या घडीला सदर शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. ह्याचीसुद्धा आम्ही वारंवार कंपनीला तक्रार दिलेली आहे व व्यवस्थापनाला माहिती दिलेली आहे, ते सुद्धा अजूनपर्यंत इथं आमची दखल घेत नाही. आज इथं उपोषण जो चाललेला आहे, हा आमचा भावाचा मुलगा योगेश मंगेश अडसुले हा इथं उपोषणाला बसलेला आहे. हा ह्यासाठी की आज त्याच्या शेतामध्ये कंपनीने बांधकाम चालू केलेलं आहे व पाईपलाईन चालू केलं आहे. हा सगळं अनधिकृत आहे आणि हा अनधिकृत असूनसुद्धा आम्ही त्यांना कंपनीला वारंवार सांगितलेलं आहे, तरीसुद्धा कंपनी आमची दखल घेत नाही. म्हणून आज ही इथं आमचा पुतण्या योगेश मंगेश अडसुले हा आता अमरण उपोषणाला बसलेला आहे. त्या पूर्ण सगळ्या शेतकऱ्यांचा व ग्रामस्थांचा या व समाजाचा या सगळ्यांचा त्याला योगेशला पाठिंबा आहे असं मी आपणास जाहीर सांगतो.
काय आपलं नाव आणि एकूणच आपण आमरण उपोषणाला बसलात, काय आपली मागणी आहे सांगा.
माझं नाव योगेश मंगेश अडसुले, मी बेणसे सिद्धार्थ नगर येथील रहिवासी आहे व इथे जो काही रिलायन्स कंपनीने पाईपलाईनचा जो काम सुरू केलेला आहे आमच्या शेतातून, तो म्हणजे कायदेशीर आहे. आणि माझी मागणी फक्त एकच आहे. पहिली गोष्ट, आमची जमीन आम्हाला परत मिळावी म्हणून मी इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथनं हटणार नाही.